हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 10 जुलैला gurupornima आहे. gurupornima ही आपल्या गुरूंना समर्पित असते. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त आपल्या गुरुची सेवा करायची असते. आपल्या आयुष्यात एका गुरुचं असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. जर आपल्या आयुष्यात गुरु नसेल तर आपण शून्य आहोत. म्हणून आयुष्यात प्रत्येकाने एक गुरु करावाच. कारण ही गोष्ट आपल्याला केव्हा कळते, जेव्हा आपण एकदम दुःखात संकटात असतो तेव्हा आपल्याला एका गुरुची गरज पडते. गुरु आपल्या आयुष्यात, आपण जेव्हा गुरुला आपल्या आयुष्यात आणतो त्यानंतर आपल्याला आयुष्यात अनेक बदल दिसून येतात. आपले दुःख गुरु दूर करत असतो. परंतु गुरु करणं म्हणजे काय? आता dutt maharaj आहेत तर dutt maharaj माझे गुरु आहेत, swami samarth maharaj माझे गुरु आहेत, साईबाबा माझे गुरु आहेत, गजानन महाराज माझे गुरु आहेत. फक्त एवढंच म्हणून चालत नाही. जर आपण त्यांना गुरु म्हटलं तर ते गुरु होतील का? नाही होणार. त्यांना आपण गुरु करून घेण्यासाठी आपल्याला त्यांची काहीतरी सेवा करणं गरजेचं असतं. जसं आपल्या फॅमिलीसाठी आपलं करणं हे कर्तव्य असतं. आई वडील आपल्या मुलांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या सासू सासऱ्यांसाठी मनापासून करत असतात. तसंच आपल्याला सुद्धा आपल्या गुरुचं करणं म्हणजे करणंच आहे. आपल्या गुरुची सेवा आपल्याला करावीच लागणार आहे, तेव्हाच ती भक्ती म्हटली जाणार आहे. फक्त भक्ती म्हणून काही उपयोग नाही. भक्ती म्हणजे काय, तर गुरुची सेवा करणं. आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला काही ना काही सेवा करायच्याच आहे. याआधी मी एक व्हिडिओ केलेला आहे की 21 दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. आता आजचा व्हिडिओ जो आहे तो 11 दिवसांच्या सेवेवर आहे. ज्यांना 21 दिवसांची सेवा शक्य नसेल किंवा ती सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही ह्या 11 दिवसांची सेवा करू शकता. आता ही जी सेवा आहे ती dutt महाराजांची आहे, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर ही तुम्हाला 11 दिवस करायची आहे. अगदी म्हणजे खूप म्हणजे प्रभावशाली ग्रंथ आहे. बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करायचं, परंतु गुरुचरित्राचे पारायण करण्याचे नियम खूप कठीण आहेत. पण आता मी जो तुम्हाला ग्रंथ सांगणार आहे तो ग्रंथ तुम्हाला पठण करायला मोजून फक्त 20 मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ लागणार नाही. 20 मिनिटात तुमचा पठण होणार आहे. परंतु याचं तुम्हाला जे काही फळ मिळणार आहे ते म्हणजे आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर त्याचंच फळ तुम्हाला मिळणार आहे. gurucharitr parayan करणं म्हणजे जे करत असेल त्यांना माहिती आहे आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की गुरुचरित्राचं पारायण जेव्हा आपण करतो तर त्याचे आपल्याला तर त्याचे आपल्याला दिव्य अनुभव येत असतात. तर या ग्रंथाचं जर तुम्ही 11 दिवसांचं पारायण केलं तरी सुद्धा तुम्हाला gurucharitr पारायणाचंच फळ मिळणार आहे. तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असतो, अगदी कुठलीही इच्छा जी तुम्ही पूर्ण करण्यासाठी खूप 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 आटोक्याने प्रयत्न करत आहात, ती पूर्ण होत नाही आहे, ती तुमची या 11 दिवसात पूर्ण होणार आहे. जर तुमच्या भक्तीमध्ये तेवढी शक्ती असेल आणि मनापासून तुम्ही 11 दिवसांची सेवा केली, नक्कीच तुमच्या मनातली कुठली इच्छा असो ती dutt maharaj पूर्ण करणार म्हणजे करणारच आहे. आणि जेव्हा आपण निस्वार्थ भक्तीने सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. तर ही सेवा प्रत्येकांनी करायची आहे. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर ही सेवा नक्की करा, किंवा तुम्हाला जी 21 दिवसांची सेवा मी सांगितली ती शक्य असेल तर ती करा. ही सेवा केल्याने म्हणजे या ग्रंथाचं 11 दिवस पठण केल्याने तुम्हाला dutt महाराजांचा साक्षात्कार होणार आहे, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. अगदी मनापासून करा, महाराजांवर विश्वास ठेवून करा आणि तुमच्या मनातली कुठली इच्छा असो ती पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे. तर ही सेवा कशी करायची, या ग्रंथाचं पठण कसं करायचं, तो ग्रंथ कोणता आहे याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. थोडा आवाज जर तुम्हाला माझा खराब येत असेल तर मला थोडं समजून घ्या, मला छाले आले आहेत त्यामुळे मला बोलायला जरा त्रास होतो आहे, म्हणजे अडखळते आहे मी बोलायला, तर तेवढं मला तुम्ही समजून घ्या. परंतु कसं आहे, व्हिडिओ करणं आपलं गरजेचं आहे, कारण आपल्याला सेवा म्हणजे आता गुरुपौर्णिमेची सेवा खूप गरजेची आहे, त्यामुळे मला व्हिडिओ करणं गरजेचं आहे. म्हणजे मी एवढा आटापिटा करते आहे तर तुम्ही हे पारायण नक्की करा, एवढंच माझं म्हणणं आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता आता मी तुम्हाला सांगते की ते पारायण कोणतं आहे आणि कोणतं करायचं. तर हे बघा, sankshipt gurucharitr, अगदी छोटासा ग्रंथ आहे बघा, तुम्ही बघू शकतात किती बारीक आहे. काय होतं ना, मी का दाखवते, कारण पारायण म्हटलं की सगळ्यांना म्हणजे टेन्शन येतं खूप, पण काही नाही, फक्त 20 मिनिटं लागणार आहे याला पठण करा. यात फक्त आहे ना 7 अध्याय आहेत, जास्त अध्याय नाही आहेत. आपल्या गुरुचरित्रामध्ये 53 अध्याय आहेत, यात 7 अध्याय आहेत. विचार करा, एक अध्याय 2 पानांचा आहे, जास्त मोठा नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते 20 मिनिटात तुम्ही अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने, आणि भाषा पण खूप सोपी आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला 30 तारखेपासून याचं पठण करायचं आहे, 30 तारखेपासून तर 10 जुलैपर्यंत, म्हणजे 30 तारखेला याची सुरुवात करायची. जर तुम्हाला शक्य असेल म्हणजे 30 तारखेच्या आत, म्हणजे 29 तारखेला तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा, तिथे गेलं तरी सुद्धा चालेल. आणि तिथे जाऊन त्यांना नारळ खडीसाखर अर्पण करायची आहे आणि त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची कुठली इच्छा आहे ती सांगायची आहे. नसेल इच्छा तुम्ही फक्त एक सेवा म्हणून करायचं आहे तरी सुद्धा करू शकता. त्यांना फक्त सांगा की मी 30 जूनपासून ते 10 जुलैपर्यंत तुमची ही ही सेवा करणार आहे, तर ही मनोभावे स्वीकारा आणि ही सेवा करत असताना मला कुठलाही त्रास होऊ देऊ नका. ही सेवा माझ्याकडून तुम्ही व्यवस्थित करून घ्या, यात काही चुका होतील तर मला माफ करा, असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. आणि नसेल शक्य, तुम्हाला मंदिर जवळ नसेल तुमच्या घराच्या, तर 30 तारखेला तुम्हाला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून धूपदीप लावायचा आणि संकल्प करायचा. नाव सांगायचं, तुमची काय इच्छा आहे सगळं सांगायचं आणि संकल्प सोडायचा आहे. संकल्प का सोडायचा असतो की म्हणजे आपण त्या सेवेसाठी बांधील होतो आणि ती सेवा आपण विसरत नाही आणि महाराजांना सुद्धा कळतं की आपण या सेवेला या या दिवसापासून सुरुवात करत आहोत, किंवा आपल्या मनात कुठली इच्छा आहे ती पण आपण सांगत असतो, किंवा नसेल इच्छा तर फक्त महाराजांना एवढं जरी सांगितलं की महाराज मी ही सेवा इतके इतके दिवस 11 दिवस करणार आहे, तर माझं तुम्ही घरात सुख समृद्धी येऊ द्या, माझ्या घरात सगळ्यांना चांगली बुद्धी द्या, माझ्या घरावर कुठलं संकट येऊ देऊ नका, असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे तरी सुद्धा चालतं. तुम्ही जर महाराजांची सेवा केली तर ते तुम्हाला त्याचं फळ देणारच आहे. आता हे जे आहे ना, हे बघा, याचे त्यांना अनुभव दिलेले आहेत, कोणाकोणाला काय काय अनुभव आले. म्हणजे या ग्रंथाचं जेव्हा लोकांनी पारायण केलं तर त्यांना बघा कर्जमुक्ती झालेली आहे. एका जणांनी म्हणजे सांगलीतले आहे ते त्यांचं कर्जमुक्ती झालेले आहे. त्यानंतर न्यूझीलंडचे एक जण होते, त्यांना सुद्धा अनुभव आलेला आहे. त्यानंतर व्याधी दूर झालेली आहे. बऱ्याच जणांना जुने आजार असतात, जुनी व्याधी असते ती बरीच होत नाही, म्हणजे किती दवाखाना करा, त्यातून सुद्धा सुटका झालेली आहे. एका व्यक्तीचा जीव वाचलेला आहे यातून, म्हणजे मरणाच्या दारातून व्यक्ती परत आलेली आहे. त्यानंतर निद्रानाशातून मुक्ती झालेली आहे. करणी बाधा झालेली आहे एकावर, ती सुद्धा दूर झालेली आहे. व्यसन मुक्ती झालेली आहे. असे एक नाही दिव्य अनुभव या ग्रंथाने भक्तांना मिळत असतात. म्हणून या ग्रंथाचं नक्की पारायण करा. बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असते, म्हणून मी सांगते की आता हा सुवर्ण योग आलेला आहे, तर या योगावर आपल्याला हे पारायण करायचं आहे. तर तुमचा सकाळी संकल्प झाल्यानंतर तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. याची सुरुवात करत असताना फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ तुम्हाला सोडायची आहे. ती वेळ सोडून तुम्ही दिवसभरातनं कधी हा ग्रंथ वाचू शकता. gurucharitr आहे त्याचं कसं आहे की 4 वाजेपर्यंत पठण करायचं असतं, पण हा तुम्ही 12 ते 12:30 सोडून दिवसभरातनं कधी याचं पठण करू शकता. अगदी रात्री तुम्हाला वेळ असेल तर रात्री करा. परंतु मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की तुम्ही आता जर तुम्ही जॉब करताय, तुम्हाला रात्री वेळ असेल तर रात्री तुम्ही घरी येऊन पठण करा, म्हणजे टायमिंग चेंज नका करू. जर तुम्ही आता ऑफिसमधून आल्यावर करणार रात्री तर रात्रीच करा, म्हणजे 11 दिवस रात्रीच करा. टायमिंग चुकू नका, म्हणजे कधी दुपारी, कधी सकाळी, कधी रात्री, एकच वेळ तुमचे फिक्स ठेवा, म्हणजे त्यात सातत्य असतं. अजून मी तुम्हाला थोडेच अनुभव सांगितलेले आहे, अजून बरेच त्यात अनुभव दिलेले आहेत की म्हणजे लोकांना काय काय त्याचे अनुभव आलेले आहेत, कोणत्या कोणत्या दुःख संकटांमधून महाराजांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. परंतु काय आहे, जास्त मी सांगायला गेली तर व्हिडिओ मोठा होईल. तर 11 दिवसांचं याचं पारायण केल्यावर तुमच्या मनात कुठली इच्छा असो, कुठलेही दुःख संकट असो, कुठले आजारपण असो, करणीबाधा, नजरबाधा काही असो, मुलांचे तुमचे प्रॉब्लेम असो, घरात सासू सासऱ्यांचे प्रॉब्लेम असो, काही तुमच्यावर म्हणजे डिप्रेशनमध्ये तुम्ही आहात किंवा तुमचे घर होत नाही, गाडी होत नाही, काहीही गोष्ट असो, त्यासाठी तुम्ही हे पारायण करू शकता. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, दुसरं काहीच करायचं नाहीये तुम्हाला. 30 तारखेपासून म्हणजे 30 जूनपासून तर 10 जुलैपर्यंत याचं पठण करायचं आहे. म्हणजे 7 अध्याय एका दिवसात तुम्हाला पठण करायचे आहे. म्हणजे 30 तारखेला तुम्ही 7 अध्याय पठण केले, त्यानंतर 1 तारखेला परत 7 अध्याय पठण करायचे. पूर्ण ग्रंथ हा पठण करायचा आहे. एका बैठकीतच तुम्हाला याचं पठण करायचं आहे. मी तुम्हाला सांगते ना, 20 मिनिटं तुम्ही बसू शकता. धूप दीप लावायचा आणि महाराजांच्या समोर बसून तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुम्ही 11 दिवस हे पठण करणार, तर महिलांचे जर पिरियड्स आले तर मध्ये तेवढे दिवस सोडायचे. एवढंच होणार आहे की तुमचं 11 दिवस न होता कमी दिवस होईल, 10 दिवस होईल, 8 दिवस होईल, 5 दिवस होईल, परंतु काहीतरी तर तुमचं होणार आहे की नाही हे तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तरी सुद्धा तुम्हाला जेवढे दिवस मिळतील ना तेवढे दिवस तुम्ही याचं पठण करा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे पिरियड्स येतील तर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून सुद्धा याची सुरुवात करू शकता. असं काही नाही 30 तारखेपासूनच करायचं, म्हणजे मग तुमचे 11 दिवस पूर्ण होतील. आणि जर मध्येच जर सूतक आलं तर काय करायचं, तर त्याच्यासाठी ना जेवढे तुमचे पठण झाले तेवढे राहू द्यायचे, तेवढे मोजून घ्यायचे. आणि नंतर जर तुमचं सूतक आलं तर सूतक फिटल्यानंतर तुम्हाला पुढचे करायचे, म्हणजे 4 झाले त्यानंतर सूतक आलं तर त्यानंतर तुम्हाला पुढचे 7 करायचे सूतक फिटल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्हाला 11 पारायण याचे तुम्हाला करायचे आहे. तुम्ही करून बघा, अगदी म्हणजे सोप्या भाषेत दिलेलं आहे, जास्त कठीण नाही आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर या छोट्याशा आणि प्रभावी ग्रंथाचं पठण नक्की करा. बाकी आपल्याला पूजेची मांडणी वगैरे काहीच करायची गरज नाही, फक्त महाराजांच्या समोर बसायचं आहे आणि याचं पठण करायचं आहे. तर कोण कोण या ग्रंथाचं पठण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.